नमस्कार शिवभक्तांनो, आज आपण बारा ज्योतिर्लिंगापैकी दुसरे Jyotirling म्हणजेच श्री मल्लिकार्जुन Jyotirling याची अत्यंत पवित्र आणि भावस्पर्शी कथा जाणून घेणार आहोत. ही कथा भगवान शंकर, माता पार्वती आणि त्यांच्या पुत्रांची ganesh व Kartikeya यांची आहे. चला तर मग सुरू करूया. शिवपुराणातील कोटी रुद्र संहितेत वर्णन केलेली मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाची ही कथा आहे. भगवान शिव आणि पार्वती एकदा त्यांचे पुत्र Kartikeya, ज्यांना स्कंद असे म्हणतात, आणि ganesh यांच्या लग्नाच्या विवाहाबद्दल चर्चा करत होते. Kartikeya आणि ganesh यांना सांगितले की ते लग्न करणार आहेत, तेव्हा ते खूप आनंदित आणि उत्साहित झाले. मग भगवान शिव आणि पार्वती यांनी त्यांना सांगितले की जो कोणी संपूर्ण विश्वाची सात वेळा प्रदक्षिणा घालण्यात यशस्वी होईल आणि परत येईल त्यांचा विवाह प्रथम होईल. Kartikeya आपल्या वाहनावर बसून पृथ्वी प्रदक्षिणेस निघून गेले. तथापि ganesh विचार करू लागले, माझे वाहन उंदीर आहे. माझ्या उंदीरावर जग फिरण्यासाठी मला बरीच वर्षे लागतील आणि मी कधीही आधी परत येऊ शकणार नाही. ganesh त्यांच्या बुद्धिमत्तेसाठी ओळखले जातात. त्यांना एक हुशार कल्पना सुचली. त्यांनी आपल्या मातापित्याची प्रदक्षिणा घातली आणि म्हणाले, माझ्यासाठी माझे मातापिताच मातापिता म्हणजेच संपूर्ण विश्व आहे. हे बघून भगवान शंकर अत्यंत प्रसन्न झाले आणि गणेशाचेच सुरू पहिल्यांदा लग्न करण्याचे त्यांनी ठरवले. Kartikeya परत येण्यास बराच वेळ लागणार असल्याने शिव आणि पार्वतीने गणेशाच्या लग्नाचे आयोजन करण्यास सुरुवात केली. त्यांनी प्रजापती विश्वरूपाच्या मुली सिद्धी आणि रिद्धीशी गणेशाचा विवाह केला. Kartikeya सात वेळा विश्वाभोवती फिरण्याचे आपले ध्येय पूर्ण करून घरी परत आले. त्यांच्या आगमनानंतर त्यांना कळले की गणेशाने शोध जिंकला आहे आणि त्यांचे लग्न आधीच झाले आहे. Kartikeya खूप निराश आणि संतप्त झाले. त्यांना वाटले की गणेशाने आपली फसवणूक केली आहे आणि गणेशाला पाठिंबा देऊन व त्याचे लग्न प्रथम करून पालकांनी केलेल्या कृतीमुळे त्यांना खूप वाईट वाटले. या अन्यायामुळे Kartikeya अस्वस्थ झाले आणि संतप्त होऊन त्यांनी पालकांचे निवासस्थान कैलास सोडले आणि सध्या उत्तराखंडमध्ये असलेल्या क्रौंच पर्वतावर पोहोचले. शिव आणि माता पार्वती कार्तिकेयाची विनंती करण्यासाठी क्रौंच पर्वतावर गेले, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. त्याऐवजी Kartikeya क्रौंच पर्वतापासून आणखी दूर त्या ठिकाणी गेले, ज्याला नंतर श्रीशैलम म्हटले गेले. भगवान शिव आणि पार्वती यांनी ज्योतिर्लिंगाचे तेजस्वी रूप धारण केले आणि कार्तिकेयाच्या जवळ राहण्यासाठी पर्वतावर राहू लागले. या ज्योतिर्लिंगाचे नाव आहे मल्लिकार्जुन. मल्लिका म्हणजे पार्वती आणि अर्जुन म्हणजे भगवान शिव. त्या दिवसापासून भगवान शिवाचे मल्लिकार्जुन हे नाव तिन्ही लोकात प्रसिद्ध आहे. असे म्हटले जाते की अमावस्येच्या रात्री भगवान शिव आणि माता पार्वती आपल्या पुत्राला भेटण्यासाठी इथे प्रकट होतात.
हे स्थान केवळ ज्योतिर्लिंगच नाही, तर एक शक्तिपीठ देखील आहे, जिथे देवीची पूजा भ्रमरंबा या नावाने केली जाते. ही होती श्री मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाची पवित्र कथा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. हर हर mahadev.